जना संग काय नात. रुक्मिण माता म्हणते, भगवान स्वामी, अहो तुम्ही रोज जनाकडे जाता, जना संग दळू लागता, जनाला पाणी आणू लागता, जनाच्या गौऱ्या थापू लागता, जना संग तुमचं नातं काय? काय नातं? रुक्मिण बोले विठ्ठलाला, जना संग काय नात? तेवढ्यात माझ्या भगवंतानं उत्तर दिलं. भगवान तरी थांबले नाहीत. भगवान काय म्हणतात? आव विठ्ठल बोले रुक्मिणीला, आंघोळीला ठेव पाणी, मी नाही ठेवीत पाणी, जना तुमची पटराणी. रामाच्या पदार्थाचं ऐकलं पाहिजे. कोण ऐकत हो? आता लोकांना गाणं लागतं, संगते घेऊन आला मुरळीला आणि वाघ्या चाललाय जेजुरीला. हो, पट्ट का लोकांना? हे असं लोकांना लागत हो. तिकडे फिरे झाले घ्या. हा, तुला सुधार नाही का? बरोबर आहे की नाही? आता गाणे कसे लागतं? गाण्याचा बघा अर्थ किती येतोय मार्मिक. गाणे बघा बाया किती का काय असं बाया गाणं म्हणतात, पण माझ्या जनाबाईने गाणं कोणचं म्हणले? कोणचं गाणं जनाबाई जात्यावरती गाणं म्हणायची आणि आपल्या बाया कोणचं गाणं म्हणतात? आणि सोन्याचं डोरलं शोभून दिसते तर काळ बाई मनी, अंबिका सुखी ठेव माझा धनी, अंबिका सुखी ठेव माझा धनी. हो, लगेच धावता वेग ह्या गोष्टीला. आणि ज्या गोष्टीला मती वान म्हणजे हे आहे का असे गाणं? आता सांगा, सोन्याचं डोरलं कडी डिस्को म्हणे सुखी ठेवा माझा गर्दनी. कोण म्हणतं? बायको नवऱ्याचं गुण गाती आणि कुणाला वर्णन करते? देवीला. बरोबर आहे रमेश मामा? बरोबर आहे का? कुठे तर मामी आमच्या? बसा खाली बसा, तिच्या शेजारी बसा त्यांच्या. आणि इतर वेळेस मरणा तिचा भांडू भांडू घ्यायचं मालकाला.
कशाचं पाय त्याची साथ करते.
हा,
तिचं सारखा आजारी पाय दुखते.
मी ते सांगत नाही, त्यांचं कुठं सांगतो मी, तुमचं आमचं सांगतोय,
हा ना, मग नाही नाही बसायला
त्यांचं थोडं सांगतोय मी. आजकाल आहे का नाही कलियुगात तसं? हा, गाण्याचे अर्थ का आले पाहिजे? गाणं कसं पाहिजे? हा, अंबिका सुखी ठेव माझा धनी म्हणजे नवऱ्यासाठी मागणं मागायचं आणि रोज नवऱ्याला पाठायचं. एका बाईच्या घरात नाव शांताबाई आणि रोज कर कसं करते. हा, कशामुळं? अहो असं नाही, भगवान परमात्म्याला सांगता जनाबाईने विचार केला, माझ्या परमात्म्याने विचार केला, पांडुरंगानं काय केलं? रुक्मिणीला सांगितलं. विठ्ठल बोले रुक्मिणीला, मला जेवायला वाढतात मी नाही वाढतात जाना तुमच्या हृदयात. आहे का नाही? माझ्या भगवंतानं जनाला सांभाळ सांभाळ का नाही मावशी? ही पट्ट का नाही लोकांना? हा? तरी पण भगवान म्हणतात, रुक्मिण म्हणती, रुक्मिण बोले विठ्ठलाला, तुमचं जना संग काय नात? कोण म्हणत काय नाते देवा तुमचं? पण तरी पण रुक्मिण आवरणा. विठ्ठल काय म्हणतात? रुक्मिण बोले विठ्ठलाला, अव जना संग तुमचं काय नात? मग माझ्या विठ्ठलाने काय उत्तर दिलं असेल बरं? काय दिलं उत्तर? विठ्ठल बोले रुक्मिणीला, असं मनात नको आणू पाप, जना हे आपली लेक, आपण तिच्या माया बाप. भगवान, मावशीच्या डोळ्याला पाणी आलं. हा कॅमेरा हा का मावशी? ऐकणारे आम्हाला 10 नसले तरी चालेल, पण एक तरी पाहिजे. कशाला? हे देवाची भक्ती आहे. मी नाही रडायला लावत, माझ्या पांडुरंगाने रडायला लावलं तुम्हाला. का नाही? कोण होतं त्यांना सांगा तुम्ही? तिला आई वडील होते? तिला भाऊ होता? तिला कोण होतं सांगा बरं? मग तिला देव उतारला, तुम्हाला आम्हाला का नाही उतारला नाही? तुम्ही खरी भक्ती केल्यावर चुली पुढे बसून भक्ती होईल का? रोजगार लागेल का तुम्हाला? का भगवान परमात्म्याने सांगितलं चला तर माझं नातं एकच आहे. विठ्ठल बोले रुक्मिणीला, असं मनात आणू नको पाप, अगं जना हे आपली लेक, आपण तिचे माय बाप. आहे का नाही? देव कोण झाला? जनाचा बाप झाला. विठ्ठल रुक्मिणी कोण झाली? जनाची रुक्मिणी आई झाली. हा, तरी पण रुक्मिणी मातेने तिच्यावर शंका घेतली. कोणावर? पांडुरंग परमात्मावर घेतली का नाही? एवढंच नाही, माझ्या भगवंतानं नामदेवाच्या हाती ज्यावेळेस नामदेव महाराज जन्माला आले, गरीब परिस्थिती, गरिबी येऊ नाही, गरीब आले तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही. हा, पण माझ्या नामदेवरायाच्या आईवर धामशटवाणी दिमाशती राधाई गोराई दोघी झाल्या सासू सुना, दामाना माझाला बापले का हो, दामाना माझाला बापले का. मावशी सांगा, ज्याला कुणी नसताना माझ्याकडे उत्तर द्या. देवाला भगवंत मी कथा खंडोबाची सांगतोय तुम्हाला, मूळ विषयावर आणतो. तुम्ही म्हणता इकडे कुठे शिरला, पण देवाचं खंडोबात पांडुरंगात काही बदल नाही आहे का? बदल आहे का? थोडा अर्गन गार करा. हा, थोडं करा. मावशी, मला एकच म्हणायचं, जनाबाईला कोण झाला बाप? माय बाप पांडुरंग परमात्मा. ज्यावेळेस म्हणले माझ्या नामदेवराय जन्माला आले, अहो पाचच्या दिवशी माझ्या नामदेवाच्या आईला नामदेव पुत्र झाला. माझ्या भगवंतानं त्याला विचारलं नाही, भगवंताने विचार केला माझ्या नामदेवाला कुणी नाही असताना म्हणले त्याला बाळा तिला कुणी नाही. आपण बाळा तिला देतो का नाही पाचच्या दिवशी, त्याला कोणी नव्हतं. माझ्या पांडुरंगानं म्हातारीचं रूप धारण केलं आणि विचार केला, अंगड टोपड खारी खोबर सोन्याचं दागिना माझ्या नामदेवासाठी भगवान परमात्मा घेऊन आले. ते कसा? नामदेव पुत्र झाला विठ्ठल बारशाला वासमल्या. हा, नामदेव पुत्र झाला विठ्ठल बारशाला.
नामदेव पुत्र झाला विठ्ठल बारशाला. नामदेव पुत्र झाला विठ्ठल बारशाला.
हो, नामदेव पुत्र झाला विठ्ठल बारशाला.